बाय ए पिलो रुसली रुसली माझ्यावर पिलो ए रुसली रुसली. चल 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 माझ्याकडे पडताना माग उशी काहीतरी टाक. महाबळ नीट टाक ना, नीट टाक पडन. चला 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 वा हो रुसलं रुसलं बोला घ्यायना रुसली हा रुसली घ्यायना म्हणून.
रुसल्या तोंड करायला गप बसा लागतंय असलं नसतंय रुसली रुसली.
बाबा चल चल काशी दात खायली बाबू घेतलं घेतलं हातातलं.
काय फरक पडत नाही.
हॅलो बाय चल चल इकडे चल चल मी घेतो चल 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 इकडे इकडे चल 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 रुसली हा रुसली वे चल मग चल चल तिकडे कुठे चालली?
नका रुसली. जायचं होती का?
इकडे माझ्याकडे माझ्याकडे चल चल चल.
जरा जवळ घ्यावं लागतं. रुसून तिकडे चालली.
बाबा तिकडे कुठे चालली? यायचं नाही माझ्याकडे, माझ्याकडे यायचं नाही. आली रे आली रे चल चल चुकवायली माझ्याकडं नकटी नकटी चुकवायली या.
चुकवायली. बघा कसं खाता करते घ्या मी त्या चुकवी त्या होय.
चल चल दिले हात ओढून गेली हात नकटी चुकवायली होय मला. होय घे ना म्हणून चुकवायली काय तोंड करायची. चल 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 अ, अ, अ.
बघा कसं चुकी ते थांबा तिचा हात धरू नका.
बाबा बाबा नकट बाबा चल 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 चला चला.
निघाला आता निघाला आता गेलं रुसून.
अबो जागच बी उठानात ना तुम्ही तर.
उठला.
उठा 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 उठा. आशा
नाचा.
जर की असं काय
बनी तुमच्या सहित
चला चला. आ, बोल, लय मिठी घातली.
पडका दिसला.
हम्म, आ, हम्म, आ, रुसलं होतं माझ्यावर का गं? आहा. बाबू रुसली होती माझ्यावर, रुसली होती रुसली होती का ग?
श्रीशा.
मिठी घाल मिठी घाल मिठी घाल. हा चला बस झाला आता बस झालं बस.